राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग जिल्हा नियोजन भवन येथे राज्य रोजगार मेळावा पार पडला. यावेळी अनुकंपा व लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रमात नोकरीचे पत्र देण्यात आले.
हा एक उपक्रम हाती घेतला आणि आज हा रोजगार मेळा त्या निमित्ताने आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचे अनुकंपा तत्वावर होते, सरळ सेवेतले होते, जवळपास 125पेक्षा अधिक त्या ठिकाणी जे आपल्या रायगड जिल्ह्यातील आहेत, सरळ सेवेतील आहेत, MPSCमधून आहेत, त्याचबरोबर अनुकंपा तत्वावर आहेत. साधारणपणे 30पेक्षा अधिक अनुकंपा तत्वावरच्या आज आपण नियुक्त्या या ठिकाणी मी असेन, आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब असतील, इथं जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. आणि साधारणपणे हा उपक्रम हाती का घेतला गेला, याच्यामधले गेल्या अनेक वर्षापासूनच्या सरळ सेवेतल्या, MPSCतल्या अनुकंपा तत्वाच्या काय काय अडचणी त्या निमित्ताने होत्या, जेणेकरून ही जी सगळी प्रक्रिया ही प्रलंबित राहत होती किंवा त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्या दूर करण्यात आल्या. आणि सरळ सेवेमधल्या नियमांमध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून बदल झालेला नव्हता. अनुकंपा तत्वावरचं तर आपण सर्वच साधारण आम्ही सर्वच जण अनुभवत असतो की ज्यांच्या घरातले कर्ता पुरुष हा त्यांनी गमावलेला असतो आणि तो त्या देण्यात आली. त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आम्ही सगळेच जण त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपल्या पुढच्या कालावधीमध्ये रायगड जिल्हा प्रशासन हे पोलीस पाटील यांच्यासुद्धा जी काही कोतवालांची सुद्धा जी भरती प्रक्रिया आहे ती त्याचीसुद्धा सुरुवात ही केलेली आहे. त्याच्यामुळे अगदी गावातल्या पातळीपासून ते जिल्हा प्रशासनापर्यंत रिक्त जागा ह्या कुठेही राहता कामा नयेत या दृष्टिकोनातून ही वाटचाल जी सुरू आहे.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांचं आणि अधिकारी वर्ग यांचं पहिलं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की खरोखर की एक चांगला स्तुत उपक्रम त्यांनी राबवला आणि गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित गोष्टी होत्या त्या आज पूर्णत्वासकडे जात आहेत. आज आम्हाला समाधान होतं आहे की या रायगडच्या सभागृहामध्ये आम्ही हे संपन्न करतो आहे. आमचे विधिमंडळातील सहकारी, आमच्या मंत्री आदितीताई, आमचे कलेक्टर, आमच्या CO madam, आमच्या दलाल मॅडम आणि इतर सर्व अधिकारी आलेले सर्व मान्यवर मंडळी की ज्यांना आज आम्ही पत्र दिलं आणि त्याचा त्यांना आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती पाहिला, आम्हालाही समाधान झालं. कारण ज्यावेळेला अनुकंपाची लोकं वारंवार फेऱ्या घालायच्या आमच्याकडं, अधिकारी वर्गाकडं, सगळ्याकडं, त्यावेळेला मगाशी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ती वस्तुस्थिती, दादानी पण तेच सांगितलं की खरोखर की त्यांना फेऱ्या घालून खरं म्हणजे थकले होते.
तर ते थकलेले असताना त्यांना आज ऊर्जा देण्याचं काम आज झालेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आहे की 10,000च्या पुढे ह्या ज्या काय आज आम्ही त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे, निश्चितच 10,000 तर लोकं आहेतच, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, या सगळ्यांचे आशीर्वाद या महायुतीच्या सरकारला, आमच्या मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, आम्हाला सगळ्यांना मिळतील आणि खास करून आमच्या अधिकाऱ्यांना.